तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहेत मामा आजोबांच्या घरी दुर्वा घेण्यासाठी आणि 2-3 भाज्या आहेत त्या घेण्यासाठी. आणि इकडला व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो कसा आहे. एक नंबर ना, असा व्ह्यू कुठेच नाही आहे.
पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं समस्तमंगलावाप्त्यर्थं आशीर्विनायक महागणपती देवता प्रीत्यर्थं तथा ज्ञानेन उपचारद्रव्यैः ध्यानावानादि षोडशोपचार पूजनपूर्वक दुर्वां समर्पणं करिष्ये. महागणपती स्मरणं कलशाद्यर्चनं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मंडळी, मी ओंकार विजय नारकर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल OVN Vlogsमध्ये. आज आहे दिवस शेवटचा, म्हणजे उद्याचं गणपतीचं विसर्जन आहे आणि आज आहे गौरी. तर गौरी निमित्त आज आपल्याकडे नॉनव्हेज वगैरे होणार आहे. कसं असतं की गणपतीच्या दिवसात आपण म्हणजे नॉनव्हेज वगैरे खात नाही, श्रावण महिना असतो तर नॉनव्हेज वगैरे खात नाही आणि गौरीच्या दिवशी नॉनव्हेजचे प्रकार घरी बनवले जातात. तर आज आपल्याकडे देखील घरी नॉनव्हेजचा बेत आहे. तर बघूया आज आपल्याकडे काय बनणार आहे आणि आजचा दिवस आपला कसा जातोय. तर मंडळी, आज औसा असल्यामुळे मामी इकडे औसाची तयारी करते. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीत चाललंय. ती वडे तळते.
आज स्पेशल वडे.
स्पेशल वडे अनिता मावशीच्या हातचे छोटे छोटे स्पेशल वडे बघा मित्रांनो.
ते ववसायला ठेवायचे असतात ना, म्हणून ते छोटे छोटे.
मस्त, नाही तर आपल्याला नाही ते छोटे पडवटायचे. <laughs> माणसं मोठे आहेत.
दाखवते बघ, एवढ्या साईज एकच साईज घ्यायची काय? हे बघ,
शिकव आत्ते हिला, मनस्वीला.
हे बघ, असे गोल गोल करायचे.
गेली ती बघा ते. हा बघ, हाय हाय, बघते बघते.
नाही ती करणार पोरगी, ती नाही.
आज मनस्वी मनस्वी वडे बनवणार आज.
फक्त वडे गोळे करून इथंच ठेव. हा गोळे फक्त कर, हात धु पहिला.
तर आपण पहिला हे वडे घेऊन जाऊया. ते ओसा जे केलंय त्याच्यावरती ठेवायचे ते. चला, स्पेशल वडे आहेत छोटे छोटे.
हे स्पेशल वडे आहेत. छोटे छोटे एक एक ठेवायचं.
गौरी कुंभरा तयार झाल्या दोघी जणी.
घेऊ ना?
घेऊ घेऊ.
हे कसं तिकडचं ते ठेवायचंय ना.
ओसा भरायसाठी.
गौरीचा.
जेवण बनवतात ते मामी. काय आहे का आज जेवायला?
चिकन.
एक इकडे चिकन आहे आणि इकडे मच्छी आहे.
बांगडा.
बांगडा.
बांगडा फ्राय करणार, मटन रस्सा.
वा वा, मस्त मस्त.
असतं ना.
कधी होणार आहे आज?
झाला आता अर्धा तास.
कोंबडी वडे. आज कोंबडी वडे आमच्याकडे मित्रांनो, कोंबडी वडे, चिकन नाही, कोंबडी वडे.
कोंबडी वडे. हे वडे ते वडे नाही.
मगाशी तुम्हाला वडे दाखवले, वडे वगैरे झालेत, आता फक्त हे इतकं सामग्री राहील. तर मंडळी आज आहे ना गौरी आहे, तर गौरी असल्यामुळे काय की आज सगळ्यांचे श्रावण वगैरे संपलेले आहेत, तर आज मस्तपैकी चिकनचा बेत असतो, मच्छीचा बेत असतो. तर आज आमच्याकडे देखील चिकन व मच्छीचा बेत आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे चाललं आहे आमच्याकडे जेवण. हे बघू शकता तुम्ही.
टाइमपास.
कुठला मच्छी आहे, कुठली आहे रे?
अरे असंच बांगडा भेटला, बाकी प्रॉन्स बिन्स नंतर उद्या.
बघू शकता मस्तपैकी चुलीवरती फ्राय करतोय मामा, ते दिनेश मामा आहे. जे ग्रिलवरती आपण करत होतो ते फ्लॉप झालंय मामाकडून. कसं काय आता?
अरे धागा लाव त्याला.
आता मच्छी फ्राय.
धागा थांबणार.
तर मामीनी एक आयडिया दिली आहे. काय तूच आयडिया दिलीस ना की त्यांनी आयडिया केली? कोणी आयडिया दिली?
काय?
आता केळीची पानातले हे.
कल्पना.
अच्छा, तर कल्पना मावशींनी ना आयडिया, तू आयडिया दिली, तू आयडिया दिली.
नाही, माझं काय नाही. मी नाही काय.
पण धागा जळणार शेवटी.
इकडे बघू शकता तुम्ही मच्छी फ्राय चालू आहे, मच्छी फ्राय, बांगडा फ्राय.
बांगडा फ्राय.
पहिला मासा पडलेला आहे तेलात आणि मस्तपैकी एका बाजूनी आपला स्कोअर करतोय. हा दुसरा मासा मस्तपैकी एकदम.
हा तोड ना धागा, मोठा तोड.
काय माहित बघ.
आणि इकडे मांजरू इला, मांजरू इलवा,
तोड ना, तुला जेवढा भेटतो तसं तोड ना.
झाकण.
मांजरू इलो मच्छीच्या वासावर. चुलीवरची मच्छी फ्राय खायची आज मित्रांनो आपण,
ते घास असं धारेवर असं.
एक नंबर. तर मंडळी आता जस्ट एकदम मस्तपैकी असा जेवणचा जो बेत होता तो झालेला आहे, जेवण झालेलं आहे. आणि आता काय आहे की आज आहे गौरी, तर गौरी असल्यामुळे आमच्या घरी गौरी बसवतात, तर आम्हाला तिकडे पाया पडायला जावं लागतं. तर कदाचित माझा असा विचार चालू आहे की मोठ्या मामीला घेऊन जावं पाया पडण्यासाठी आणि तिकडनं मग मामा आजोबांच्या घरी जाणार आहोत आम्ही मावळंग्यामध्ये.
त्याला घे मिठी जरी मारून घे.
हा. नाही, हात चावायला पाहिजे त्याला, चावायला पाहिजे चालेल.
हा, आता कसं फोटो मी ते करते.
चल तिकडे मागे.
आता फोटो काढ.
उड्या मारते. बस तिकडे, जा बस तिकडे बस.
ये आता ये.
जा बस.
वर ये, वर ये, वर ये, वर ये.
नाही नाही, त्याला इकडेच यायचंय. बस जा तिकडे, बस जा, जा वर बस. चालेल चालेल, चल तिकडे जा, बस जा.
ये.
त्याला बांधूनच ठेवतं.
मग.
आज तो काय हे माणसा येतात ना, तर त्या भीतर.
हा, तो पण
आवाज बिवाज नाही.
टाटा. ए काळ्या.
इथंच ना माणसाच्या त्याच्याकडे.
चल बाय.
चला. आता खालूनच जाते, त्या आत्याकडे जाते नारकर आत्ते ना माझी.
हा, ये. बऱ्याच दिवसांनी आलो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत अनिता मावशीच्या घरी, गणेशगुळ्यातून आलो आहोत. आणि इकडे बघू शकतात आमचा भाव गौरव भातडे माणसांना घेऊन आलाय. कार कमी पडते म्हणून डायरेक्ट पिकअप घेऊन आलाय, बघू शकता तसं. आणि इकडे आपली लावण्य आहे सोबत, इकडे अनिता मावशीचं घर. तर सगळी मंडळी घरात गेलेली आहे. मंडळी, ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गणेशगुळ्यात जाणार आहे आणि तिकडनं मावळंग्यात जाणार आहे, तर त्या प्लॅनिंगमध्ये एक जागा अजून ॲड झाली, ती म्हणजे इकडे अनिता मावशीचं घर. आणि तुम्ही मागे बघू शकता तिकडे या बाजूला वरती मनस्वी, ओवी वगैरे सगळे वरती गेलेले आहेत. तर इकडे आलेलो आहोत आणि इकडनं आता आम्ही थोड्या वेळाने मावळंग्यात जाणार आहोत. पण इकडला व्ह्यू एक नंबर आहे मित्रांनो, मला आवडतो हा व्ह्यू. आणि आज ढगाळ वातावरण आहे, म्हणजे ढगं भरलेले आहेत, पाऊस कधीही येऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला इकडनं निघायचं आहे आणि लवकरात लवकर मावळंग्यातनं वगैरे जाऊन यायचं आहे, म्हणजे मामा आजोबांकडे माझ्या. तर चला मग जरा तुम्हाला इकडले घरातला पण व्ह्यू दाखवतो कसा आहे मावशीच्या घरातला. हे बघू शकता इकडे दीप्ती मामी आहे, ओवी आहे, दुर्वा, मनस्वी, समर्थ, मस्ती चालू आहे चौघांची.
ए, काय करताय?
टाइमपास. खूप हवेशीर आहे इथे.
ओहो.
बाबूचा मन खुश झाला बोलतो तो.
काय झालं?
मन खुश, मन खुश हो गया बोलतो.
हे बघा काय मस्ती चालू आहे बघा यार. याच्यासाठी आम्ही असे मोठे बंगले बनवत नाही, हे असं येतं मग. बघा किती मस्ती आहे त्याची. एक नंबर असा व्ह्यू आहे मित्रांनो. बघा पावसाळी वातावरण असल्यामुळे कसं ढग एकदम काळी झालेली आहेत, खालती हिरवगार निसर्ग आणि हा टेरेस व्ह्यू. इकडे आले आहेत आता मोठे माणसं आलेले आहेत. वळव वळव मामी, मम्मीला वळव, तू पण दुर्वा वळव मम्मीला. हे काहीतरी तुटलं. एकच आहे हे मग.
कोयती आहे, कोयती.
आता एकासाठी कोयती आणतो.
आता तोड ते एकाच आहे. फिरवतो, गोल फिरव, गोल फिरव.
याला धावत नाही ना पाहिजे. काय ते करतो.
ते नाही तोडायला रे, फोडायला आहे.
ए
नको फोडू नको, तू तोड असं आपण गाडीत खाऊ.
गाडीत
गाडीत खाऊ. गाडीमध्ये
हा बाबांना न्यायचंय तो. अच्छा आईला घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
दे फेक.
खूप पशार झाले, त्याच्यामुळे आता आपण अजून हाणूया.
अजून किती आणणार? ओवीच्या हातात एक नारळ आणि इकडे पराक्रमी करताना गौरव भातडे. काढ अजून, हळू काढ रे बाबा. नारळ काढलेले आहेत गौरव भातडे यांनी. बस भाई, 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 बस भाई, भाई.
चला, वाटा संपलेला आहे.
मालकांना काहीतरी ठेवा, मालकांना काहीतरी ठेवा.
मालकांना नाही.
हा मालक इकडे व्हिडिओ बघतात आहे तुमचे. खालती आहे, खालती आहे, खालून, इकडून नाही.
चला चला, ए गणपती कॅन्सल. चला,
तर मग या ठिकाणी दोन नारळ काढून तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम. चोरी केलेला माल एकदम मस्त हा काकांना सांग ढापले म्हणून अजून तयार नाही केलं.
काकांना काय म्हणू इच्छिता? काका बघतात आहे.
रात्री ये.
रात्री येऊ बसायला इथे टेबलला खाली.
ही बघ ओवी पडली. झाला तोंड वाकडं झालं एकीच.
अरे आपटली चांगली आहे.
एक नंबर आपटली आहे.
सुनबाई सासूला बोल कसं कसं सासूला ओ सासूबाई
बोल समर्थ बोल.
सोना बोले सासूला सासू.
तर मित्रांनो बघू शकता इकडे दोन नारळ आम्ही जमा केलेले आहेत आणि ओवी
आणि
जाम मस्ती, जाम मस्ती. ही तर काही नाही आहे, ह्याच्यावरून भयानकवाली मस्ती असते. अजून कॅमेरा समोर या लोकांची अजून मस्ती दाखवली नाही, ही तर हलकी मस्ती आहे.
ए समर्थ, बस ना बाळा, बस ना. ए ए बाबा.
कर ना, कसा करतो तू? ए ले भारी, एक नंबर रे, बाप रे, मस्त रे. काय चाललंय बघा, नुसती मस्ती. ए ए ए, हे बघ मी काका, ए समर्थ, काका व्हिडिओ बघतात आहे तुझा, काका तुला फटके देणार आल्यावर. समर्थ, ए समर्थ, तुला काका बघतात आहे बघ. आ, नाच आहे, मजा बघ. नलम भेड आहे मग, नलम भेड आहे, मग अशी उडी मारायची काय? हापटशील ए, चल. तर मित्रांनो, सकाळी आम्ही आलो मामा आजोबांच्या घरी, तर आता संध्याकाळी परत आलो आहे मामा आजोबांच्या घरी. आणि आता पूर्ण सूर्य म्हणजे इव्हनिंग झालेली आहे, संध्याकाळचे 7 वाजलेत. आणि तुम्ही तिकडे बघू शकता त्या साईडला सूर्य मावळतोय. आणि इकडली ही त्यांची भात शेती आहे, तिकडे पोफळीची झाडं, नारळाची झाडं वगैरे आहेत आजूबाजूला पूर्ण परिसर. आणि मस्त असं शेतातनं हा रस्ता जातो मामा आजोबांच्या घरी. तर बाकीचे मंडळी सगळे पुढे गेलेले आहेत, मी आणि गौरव मागे होतो राहिलेलो. तर आता आम्ही दोघं चाललो आहोत. आज आमच्या मावशीचा बड्डे आहे, सरप्राईज गिफ्ट.
थांब ना, नंतर
आमचे family singer.
Birthday to you, my happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मावशी, happy birthday to you.
Bless you.
Gaurav भरव.
ओ भाऊजी.
हो का ना.
Happy birthday to.
झोप लागेना लाल फुलाचा मऊ बिछाना, बाबांना झोप लागेना. गोविंद बोलो.
तर मित्रांनो, आता जस्ट आरती वगैरे सगळं झालेलं आहे, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला की नाही? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटूया उद्याच्या विसर्जनच्या व्लॉगमध्ये, कारण की आजचा लास्टचा दिवस होता, लास्टची आरती होती, शेवटची आरती होती आणि खूप म्हणजे असं भरून आल्यासारखं झालेलं होतं. कारण की काय आहे की वर्ष परत पुन्हा आपल्याला एक वर्ष थांबावं लागणार आहे बाप्पाच्या भेटीसाठी. पण असो, ती मजा पण एक वेगळीच असते. बाप्पा आपल्या घरी येतात, 5 दिवस काय होईना, 5 दिवस 10 दिवस राहतात, आपल्याकडून सेवा करून घेतात, तर हा एक आनंद वेगळा असतो. पण आता काय, उद्या आपला बाप्पा जाणार आहे त्याच्या घरी. सो थोडा व्लॉग म्हणजे <clears throat> उद्याचा व्लॉग असेल जो, त्याच्यामध्ये थोडं नर्वसनेस पाहायला भेटेल. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला बाकी सांगा, आवडला की नाही. बाकी भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.